नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण सदोतीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. विमानाचा आवाज वेळूच्या बनातील बासरीसारखा एकसुरी भासत होता. मधूनच प्रवाशांच्या जांभयांचा आवाज त्यात मिसळत होता. विमानाबरोबर रात्रही बरीच पुढे सरकली होती. बहुतेक साऱ्या प्रवाशांनी निद्रेच्या मांडीवर माना टेकल्या होत्या. सारं जगत निद्रावश झालं तरी एखाद्या संयमी माणसाप्रमाणे पांडुरंगशास्त्री मात्र जागृतावस्थेत होते. फक्त डोळे मिटून ते स्वस्थ बसले होते. त्यांच्या शेजारी बसलेल्या निर्मलाताईंचा मात्र चांगलाच डोळा लागला होता. मधूनच पांडुरंग शास्त्रींनी डोळे उघडून निर्मलाताईंकडे बघितलं. त्याबरोबर त्यांना थोड्याच वेळापूर्वी हिथ्रो विमानतळावरल्या स्वागत कक्षात निर्मलाताईंनी विचारलेल्या प्रश्नाची आठवण झाली. त्या त्यांना म्हणाल्या होत्या, कालचा प्रसंग फारच हार्दिक झाला. आता आपला हा परिपूर्तीचा प्रवास सुरू होतो आहे असं म्हणायला हरकत नाही. पांडुरंग शास्त्रींनी आश्चर्यानं म्हटलं होतं, कसली परिपूर्ती मला नाही समजलं. आपल्या कार्याची, खऱ्या कार्याची कधी परिपूर्ती होत असते का? आपलं हे कार्य तर माणूस घडवण्याचं आहे, थोरला भाऊ या नात्यानं. माणसात माणुसकी निर्माण करण्याचं हे प्रभू कार्य आहे. या पृथ्वीवर माणूस आहे तोपर्यंत हे कार्य चालूच राहणार आहे. त्यांचं हे बोलणं ऐकल्यावर निर्मलाताई संतोषानं म्हणाल्या होत्या, पण आपल्या कार्याची काल पावती मिळाली, बरं वाटलं. पावती मिळवण्यासाठी का आपण हे कार्य सुरू केलं होतं? आपल्याला पावतीची अपेक्षा नाही आणि आपल्या कार्याची परिपूर्तीही कधी होणार नाही. खरं तर आपल्या कार्याची परिपूर्ती झालेली आहे असं मला म्हणायचं नव्हतं, आपण भरून पावलो एवढंच मला म्हणायचं होतं. एक माणूस करून करून किती कार्य करणार, त्याला मर्यादा पडणार की नाही? दिव्याना दिवा लागतो ही गोष्ट खरी, पण पुढला दिवा लावणारा पुढचा हात हवाच की. यावर पांडुरंगशास्त्री म्हणाले होते, निर्मला, तुला फिनिक्स पक्षाची गोष्ट माहीत आहे ना? त्या जातीचा एकच पक्षी असतो. त्याच्या देहराखेतून तसलाच दुसरा पक्षी निर्माण होतो आणि त्यांचं कार्य पुढे चालू राहतं. हे कार्य असंच चालू राहणार आहे हे लक्षात ठेव. त्यावर निर्मलाताई काही बोलल्या नव्हत्या. त्यांच्या बोलण्यातील आशय प्रतीत होताच निर्मलाताईंनी त्यांचं बोलणं मनावेगळं केलं. पांडुरंग शास्त्रींना अशाच एक एक गोष्टी आठवत होत्या. विमानातले बहुतेक सारे प्रवासी निद्रावश झाले होते. विमान वेगानं चाललं होतं तरी ते एखाद्या स्थिर चित्रात रेखाटल्यासारखं भासत होतं.
पांडुरंग शास्त्रींच्या मनात मात्र आठवणींचा चलत चित्रपट सरकत होता. मनात मागच्या आठवणी उफाळून वर येऊ लागल्या. टेम्पल्टन पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते लंडनला आल्यापासूनचे प्रसंग त्यांना आठवायला लागले. सारे प्रवासी झोपी गेले होते आणि पांडुरंग शास्त्रींच्या मनातील त्या आठवणी जाग्या झाल्या होत्या. वेस्टमिन्स्टर ॲबेमधला तो नेत्रदीपक पुरस्कार समारंभ त्यांच्या डोळ्यासमोरून हालत नव्हता. विविध धर्मप्रसारकांच्या झालेल्या भेटी आणि बघितलेली ऐतिहासिक स्थळं या गोष्टी त्यांना आठवत होत्या. हाऊस ऑफ लॉर्ड्सनं केलेला गौरवही त्यांना दिसत होता. हाऊस ऑफ लॉर्ड्स यांच्या वतीनं सत्कार होणं ही केवढी सन्मानाची गोष्ट होती. लॉर्ड्स मंडळी सहसा कोणाचा सत्कार सहजासहजी करत नाहीत. आशियाई लोकांचा तर नाहीच नाही. परंतु पांडुरंग शास्त्रींचा त्यांनी मोठ्या प्रेमादरानं सत्कार केला होता. थेम्स नदीकाठच्या शाही हॉलमध्ये हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तिथेच त्या हॉलच्या दर्शनी भागी एक बोर्ड लावला होता, Lunch of House of Lords for Pandurang Shastri Athawale. त्या हॉलच्या बाहेर हिरवळीवर प्रथम कॉफी पान झालं. तिथे प्रत्येक लॉर्डची पांडुरंग शास्त्रींशी उभ्यानंच ओळख करून देण्यात आली. लॉर्ड्स मंडळी अतिशय शिस्तप्रिय तशीच परंपरावादी. एकाही लॉर्डनं पांडुरंग शास्त्रींना त्यांच्या राजकीय मतांबद्दल विचारलं नव्हतं. तुम्ही कोणत्या पक्षाचे असा प्रश्न भारतात बहुधा पहिल्याच भेटीत विचारला जातो. पण तिथे कुणीही पांडुरंग शास्त्रींना राजकीय प्रश्न विचारले नव्हते. त्यांनी केलेल्या कार्याविषयी मात्र त्या लॉर्ड्स मंडळींनी थोडीफार विचारणा केली होती. या प्राथमिक मुलाखतीनंतर सर्वजण लंचसाठी आतल्या हॉलमध्ये गेले. त्या भव्य शाही दिवाणखान्यात एक भलं मोठं लांबलचक टेबल सजवलं होतं. वरच्या झुमरांमधून पाझरलेला मंद प्रकाश त्या टेबलावर पडला होता. प्रत्येकाला बसण्यासाठी नक्षीकाम केलेली उंच आसनं होती. टेबलावरच्या चांदीच्या नक्षीदार पात्रांमधून अनेक पदार्थ ठेवले होते. प्रत्येकापुढे चिनी मातीच्या शोभिवंत डिशेस ठेवल्या होत्या. त्याच्यावर जुन्या किल्ल्यांची चित्र चितारली होती. डिशेसच्या बाजूला ओळीनं चांदीचे मोठे चमचे, सुऱ्या मांडून ठेवल्या होत्या. सर्व लॉर्ड मंडळी स्थानापन्न झाली. लॉर्ड टेम्पल्टन यांच्या शेजारी पांडुरंग शास्त्रींची बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पांडुरंग शास्त्रींसाठी खास शाकाहारी बेत करण्यात आला होता. भोजन चालू असताना पांडुरंग शास्त्रींनी शेजारी बसलेल्या टेम्पल्टन यांना विचारलं, एवढा मोठा पुरस्कार देऊन तुम्ही माझा गौरव केलात, आता या पुरस्काराची रक्कम मी माझ्या कोणत्या प्रयोगासाठी वापरावी असं तुम्हाला वाटतं? टेम्पल्टन तात्काळ उत्तरले, छे छे, ही रक्कम तुमच्या कार्यात वापरण्यासाठी दिलेली नाही. तुम्ही आजपर्यंत समाजासाठी केवढं केलं, स्वतःच्या संसाराचा विचार न करता समाजासाठी सतत झिजलात. ही झीज भरून काढण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे, म्हणून ही रक्कम तुमच्या वैयक्तिक वापरासाठी आहे.
दुसऱ्या एका लॉर्डनं पांडुरंग शास्त्रींना विचारलं, आपली कोणती इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जीवन कृतार्थ झालं असं वाटेल? मी कृतार्थच आहे, तरी सांगा. पांडुरंग शास्त्री म्हणाले, माझा एक प्रेमाचा बालहट्ट आहे. माझं वीस गावाचं एक कुटुंब व्हावं. ते लॉर्ड प्रेमादरानं त्यांच्याकडे बघत राहिले. लॉर्ड मंडळींनी दिलेलं प्रेम आणि केलेला सत्कार सोहळा आठवून पांडुरंग शास्त्रींच्या मनात आलं, केवढा माझा सत्कार केला या लोकांनी. रोह्यातला मी पांडुरंग, त्याला एवढा सन्मान का मिळावा हे काही कळत नाही. भगवंतानं प्रेरणा दिली त्याप्रमाणे मी कार्य करत आलो, पण अजून कार्यपूर्ती कुठे झाली आहे? भगवंता, वीस गावाचं एक कुटुंब करण्याचं माझं स्वप्न आहे, त्याला यश दे. आतापर्यंत माझ्या हातून जे काही कार्य घडून आलेलं आहे त्यासाठी भगवंतांनाच मला दिलेलं हे प्रेमपत्र आहे. पण हा तर माझ्या कार्याचा अर्धविराम आहे. अजून कोट्यावधी लोकांपर्यंत स्वाध्याय पोचायचा आहे. माझे प्रयोग त्या लोकांना माहीत व्हायचे आहेत. देवाच्या दयेनं आतापर्यंत एवढं कार्य झालं. अनेक प्रयोग उभे राहिले. लक्षावधी लोकांची जीवनं बदलली. परस्परांमध्ये दैवी भावनिक नाती निर्माण झाली. एक लाख गावांनी कुणाच्याही मदतीशिवाय आपला उत्कर्ष साधला. माझे दोन कोटी लोक वेळ मिळेल तेव्हा प्रसंगी वेळ काढून देवाचं काम करत असतात. केवढं तरी परिवर्तन घडून आलं. पण बुद्धिवादी लोक मात्र माझे प्रयोग का समजून घेत नाहीत? त्यांच्या दृष्टीवर कोणती झापड आलेली आहे? बुद्धिवादाची. पण माणसाच्या बुद्धीला केवढ्या मर्यादा असतात. बुद्धी ही नेहमीच अपूर्ण असते, पण श्रद्धा मात्र पुत्रवती असते. मग बुद्धीचा डौल कशासाठी मिरवायचा? एखाद्या गोष्टीकडे बघण्याची भावपूर्ण किंवा भक्तिपूर्ण दृष्टी या लोकांकडे का येत नाही? हा विचार मला रात्रंदिवस सतावतो. माझं मन व्यथित होऊन जातं. बुद्धिवादी लोकांनी डोळसपणानं या कार्याकडे बघितलं तर केवढं मोठं परिवर्तन घडून येईल. बुद्धिवादी लोकांकडे ती क्षमता आहे, पण एकसुरी ध्वनी करीत विमान चाललंच होतं. विमानातले प्रवासी चांगलेच पेंगले होते, पण कुणाकडेच पांडुरंग शास्त्रींचं लक्ष नव्हतं. खिडकीतून ते बाहेर बघत होते. बाहेर फक्त अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. खाली विशाल सागर आणि वर अनंत आकाश. आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. विमानातल्या निळसर मंद प्रकाशात बाहेरचं आकाश प्रकर्षानं दिसत होतं. पश्चिम क्षितिजावर टेकलेला निस्तेज चंद्रबिंबाच्या धूसर प्रकाशात क्षितिजरेषाही धूसर दिसत होती. उंचावर चढलेल्या विमानातून क्षितिजही उंचावलेलं भासत होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनात विचार आला, क्षितिज ज्याप्रमाणे माणसाच्या हाती लागत नाही त्याप्रमाणे माणसाचं ध्येयही कधी त्याच्या हातात येत नाही. क्षितिज ज्याप्रमाणे नेहमी अंतर राखून दिसतं त्याचप्रमाणे ते ध्येयही अंतर राखून नेहमी दिसत असतं. ते ध्येय हाती येण्याच्या इच्छेनं आणि ईर्ष्येनं माणसाला सतत कार्य मात्र करावं लागतं.
हा विचार मनावेगळा झाला तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी आपल्या मस्तकावर कानटोपी चढवली आणि ते पुन्हा बाहेर बघू लागले. मनात विचारांची आवर्तनं सुरूच होती. माझं कार्य दिवसेंदिवस वाढत राहील, पण त्याला कोणी धक्का, बाहेरचा कुणीही माझ्या कार्याला धक्का देऊ शकणार नाही. पण माझाच माणूस. एक उसासं सोडून ते पुन्हा विचार करू लागले. माझ्या माणसाला अहंकारानं ग्रासता कामा नये. मग मात्र कोणाची भीती नाही. हे कार्य चिरंतन वाढतच राहील आणि नवी झगमगीत वस्त्र नेसून एक दिवस वैदिक संस्कृती पुन्हा संपूर्ण पृथ्वीवर अवतरेल. Way of life, way of thinking आणि वे ऑफ वर्शिप या गोष्टी सर्वांच्या एक असतील. मग खऱ्या अर्थानं पृथ्वीचं नंदनवन बनून जाईल. एकाएकी त्यांचं लक्ष आकाशातल्या एका छोट्या ढगांच्या पुंजक्याकडे गेलं. त्या पांढऱ्या शुभ्र ढगांच्या पुंजक्याला मंद झालेल्या चंद्रप्रकाशाची झालर लावलेली दिसत होती. त्या पांढऱ्या शुभ्र ढगाच्या पुंजक्यांकडे बघून पांडुरंग शास्त्रींना एकदम अण्णांची आठवण झाली. त्या ढगाचा आकार त्यांना थेट अण्णांसारखा भासला. अण्णा गेल्यावर ते लहानपणी आकाशातल्या ढगांकडे कितीतरी वेळ असेच बघत बसायचे. ढगाचा आकार त्यांना थेट अण्णांसारखा भासायचा. आता अण्णांचा आकार घेतलेला ढग त्यांना जवळून बघायला मिळत होता. हळूहळू त्या ढगामध्ये चैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटलं. त्या ढगांमधून जणू प्रतिध्वनी उमटल्यासारखा अण्णांचा आवाज त्यांच्या मनात उमटला. पांडुरंगा, तुला मी संस्कृत शिकवलं ते कशासाठी कळलं ना? मला जे अभिप्रेत होतं ते करून दाखवलंस हो तू. पाठोपाठ दुसरा ओजस्वी आवाज त्यांच्या कानामनात घुमायला लागला. तो आवाज कुणाचा होता हे संदर्भावरून त्यांना उमजलं. त्यांचे पूर्वज पांडुरंग पंत म्हणत होते, मी जे भाकीत केलं होतं ते खरं ठरलं हो. आपल्या घराण्याची तेजस्विता तू जपलीस बरं. माझा त्याग वृथा गेला नाही पांडुरंगा. त्यामधून दुसरा कोमल आवाज त्यांच्या अंतःकरणात घुमायला लागला. दिवस रात्र तो कोमल आवाज त्यांच्या कानात भरून राहिला होता. तात्या म्हणत होते, तुझ्यावर अनेक संकट आली पांडुरंगा, पण संस्कृती प्रसाराच्या कार्यापासून तू मुळीच ढळला नाहीस हे पाहून बरं वाटतं. पूर्वी तुझ्या डोक्यात नक्की कोणते विचार चालायचे ते आम्हाला समजायचं नाही बघ. त्यामुळे मी आणि तुझी आई नेहमीच साशंक असायचे. पण तुला काय करायचं होतं ते आता कळून चुकलं. केवढं समाधान लाभलंय बघ आम्हाला. त्यानंतर मनाच्या आवर्तात उमटलेला प्रतिध्वनी पांडुरंग शास्त्रींनी तेव्हाच ओळखला. त्यांची लाडकी नर्मदाताई म्हणत होती, पांडुरंग, माझ्या उपोषणामुळे तू तुझा निर्णय बदलून I C S झाला असतास तर हे दिवस कुठे दिसले असते? तुझाच निर्णय योग्य होता हो. अरे, मी तुझ्या उत्कर्षाचा विचार करीत होते आणि तू अखिल मानवमात्राच्या उत्कर्षाचा विचार करत होतास. मला बापुडीला हे कुठून समजणार? नर्मदाताईच्या आठवणीनं पांडुरंग शास्त्रींचे नेत्र भरून आले. पांडुरंग पंत, तात्या, अण्णा, निर्मलाताई यांच्या ध्वनी प्रतिध्वनीचा तो खेळ कितीतरी वेळ चालू होता. त्या गोष्टीचं पांडुरंग शास्त्रींना भान राहिलं नव्हतं. तो मेघखंड आता त्यांच्या दृष्टीपासून केव्हाच लुप्त झाला होता. पांडुरंग शास्त्रींनी आता आपले नेत्र मिटून घेतले. विमानातील खुर्चीवर ते आरामात रेलून बसले. त्यांच्या पूर्वजांचे ते आवाज त्यांच्या कानात अजूनही घुमत होते. काही वेळानं ते ध्वनी ऐकू येईनासे झाले. एकसुरी आवाजात विमान धावतच होतं. मग त्यांच्या मिटलेल्या नेत्रांसमोर काही ठेवणीतले प्रसंग साकार झाले. रोह्याच्या घरातील अंगणात बसून ज्ञानेश्वरी सांगणारे अण्णा दिसू लागले. त्यांच्यावर मातृवत प्रेम करणारी नर्मदाताई दिसू लागली. तिचं उपोषण आठवू लागलं. ओसरीवर बसलेली आजी दिसायला लागली. पाठशाळेत शिकवणाऱ्या गाडगीळ गुरुजींचा आवाज ऐकू आला. सहा अध्यायांचं स्मरण झालं. मधूनच लालजी शेठनी दर्शन दिलं. मग तात्या दिसायला लागले. तात्यांची शांत सोज्वळ मूर्ती कितीतरी वेळ त्यांच्या डोळ्यासमोरून हलली नाही. तात्यांना नमस्कार करण्याच्या हेतूनं ते मनोमन खाली वाकले तेव्हा तात्यांचा उसना पायच त्यांना दिसला. तात्या म्हणत होते, पांडुरंगा, हा अंगठा आणि करंगळी यांच्या मधला भाग फार दुखतो रे. तेच पुढे म्हणत होते, अतिदीर्घे जीविते को रमेत, या कठोपनिषदामधल्या ओळीवर तू काय बोलशील? माझं आता काय राहिलंय? त्यावेळी त्यांच्या छातीत धस्स झालं. त्याचवेळी आईची प्रेमळ हसरी मूर्ती त्यांच्यासमोर हात हलवीत असताना दिसली. रोयाला निघताना हातावर हमखास एक रुपया ठेवणाऱ्या आणि सणासुदीला त्यांच्यासाठी लाडूंचा डबा देणाऱ्या त्या आईची आठवण होऊन त्यांचं मन गलबललं. त्याचवेळी त्यांना रॉयल एशियाटिक लायब्ररी दिसायला लागली. त्या भव्य ग्रंथालयात बसून केलेली अखंड ज्ञानसाधना, will Durand वाजल्यानंतरचं ते भकास बसून राहणं, त्यामधूनच मनाला दिलासा देणारं ते दृश्य दिसू लागलं. मृत्यूशी झुंज देऊन तो नावाडी खवळलेल्या सागरातून सही सलामतपणानं किनाऱ्याला लागला होता. ते दृश्य पाहून ते मनाशी पुटपुटले, खवळलेल्या सागराशी हा कोळी एवढी झुंज देऊ शकतो तर संस्कृतीच्या कार्यासाठी तो किती झगडेल. मधूनच ते काहीसे दचकले. भिकाऱ्यांच्या अंगावर उष्ट्या अन्नाच्या पत्रावळी फेकणाऱ्या रघोबाचा दरडावणीचा आवाज त्यांच्या कानी पडला. भिकाऱ्यांच्या अंगावर ओरडणारा रघोबा आणि उष्ट्या अन्नासाठी भीक मागणारे ते भिकारी त्यांना दिसू लागले. ते दृश्य विरलं आणि त्यामधूनच अहमदाबादचं भावलक्ष्मीचं शिबिर त्यांना दिसू लागलं. एकेकाळचे ते दलित भिजल्या नेत्रांनी त्यांना सांगत होते, दादा, सवर्णांनी आमची खरकटी ताटवाटीसुद्धा धुतली हो. मग एकदम घरगुती प्रसंग मागे पडले आणि त्यांना जपानची तत्त्वज्ञान परिषद दिसायला लागली. त्यापाठोपाठ डॉक्टर राधाकृष्णनही दिसायला लागले.
अत्री छायाच्या गच्चीत लोडाला टेकून बसलेले. त्याचवेळी विनोबाजींची आठवण झाली. बिहारमध्ये त्यांच्याशी झालेली भेट आठवायला लागली आणि मग मात्र त्यांच्या प्रदीर्घ कार्यातील अनेक अनुभव मनात दाटून आले. कार्यकर्त्यांबरोबर घडलेले प्रसंग आठवायला लागले. दुःखीत पीडित लोक दिसायला लागले. आतापर्यंत आमच्याकडे कुणीसुद्धा आलं नाही हो, अशी आपली व्यथा सांगणारे आदिवासी शेतकरी दिसू लागले. मधूनच योगेश्वराचं दर्शन होतं. त्या अनुषंगानं इनड्वेलिंग गॉडचा सिद्धांत आठवू लागला. त्यानंतर आत्तापर्यंत उभं राहिलेलं स्वाध्याय कार्य दिसायला लागलं. त्यांनी प्रत्यक्षात आणलेले प्रयोग दिसायला लागले. विश्वात पसरलेलं स्वाध्याय कार्य मनश्चक्षूसमोर तरळायला लागलं. त्या कार्याची नोंद घेणारे टेम्पल्टनसारखे पुरस्कार दिसायला लागले. त्यांनी एक प्रदीर्घ सुस्कारा सोडला. तो फक्त त्यांचा त्यांनाच ऐकू आला, कारण सभोवतालचं समस्त जग निद्रावश झालं होतं. हा द्रष्टा संयमी पुरुषच फक्त जागृतावस्थेत होता आणि त्यांच्या मनश्चक्षूसमोरून गतकालातील आठवणींचा चित्रपट सरकत होता. उंचीवरून त्यांचं विमान पुढे पुढे चाललं होतं. त्याप्रमाणे त्यांच्या मनातील कार्याविषयीचे विचारही तशाच उंचीवरून पुढे पुढे चालले होते. आपलं स्वाध्याय कार्य खूप पुढे गेलेलं आहे असं त्यांना वाटत होतं, परंतु अजून खूप मोठं कार्य पुढे बाकी उरलेलं आहे या गोष्टीची स्पष्ट जाणीव त्यांना होत होती. आपल्या कार्याला आरंभ आहे पण अंत नाही हेही त्यांना समजत होतं. या अवनेतलावर मानव आहे तोपर्यंत आपलं कार्य चालूच राहणार आहे हेही त्यांना चांगलंच माहीत होतं. कार्यकर्ती माणसं गेली तरी त्यांचं कार्य चालूच राहतं. माणूस अमर नसतो पण त्याचं कार्य अमर असतं. या विचारानं त्यांचं मन भारावून गेलं. त्यांच्या नेत्रातून अश्रू सांडायला लागले. ते आनंदाश्रू होते यात काही शंका नव्हती, पण ते अश्रू विमानातील अन्य मिटलेल्या नेत्रांना मुळीच दिसत नव्हते. ज्या सागरावरून त्यांचं विमान भरधाव धावत होतं त्या सागराप्रमाणे त्यांचं मन वरपांगी शांत दिसत होतं, परंतु सागराप्रमाणेच ते तळापासून ढवळून निघत होतं. सागरातील क्रूर जलचराप्रमाणेच माणसाच्या मनात दडलेले क्रूर विचार दूर करून त्यांच्या अंतःकरणाच्या तळाशी असलेल्या सुविचार मौतिकं त्यांना बाहेर काढायची होती. भावाला भाऊपणाची ऊब देऊन त्यांना हे कार्य करायचं होतं. आजवर केलेल्या तशा कार्यात खंड पडू द्यायचा नव्हता. हाती घेतलेल्या पवित्र व्रतात जो खंड पडू देत नाही त्याला सच्चा व्रती कार्यकर्ता म्हटलं जातं. आपल्या भावी कार्याच्या या व्रतपूर्तीच्या विचारात ते दंग असतानाच त्यांचं विमान धावपट्टीवर उतरलं. तेव्हा पांडुरंग शास्त्री आपल्या विचारतंद्रीतून जागे झाले. आकाशातून भूमीवर स्थिरावले. त्यांनी खिडकीबाहेर बघितलं. मुंबईचा सारा परिसर विद्युत द्वीपाने झळकला होता. त्यांना एकदम भास झाला की आकाशाच्या नक्षत्रचित्राचं प्रतिबिंब रोयाच्या कुंडलिका नदीच्या जलाशयावर उमटलं आहे. त्यांचं मन एकदम आपल्या जन्मभूमीत जाऊन दाखल झालं. त्यांचे मूळ पुरुष पांडुरंग पंत यांच्या समाधीवर त्यांनी आपलं मस्तक टेकलेलं आहे असं दृश्य त्यांचं त्यांनाच दिसायला लागलं.
परिशिष्ट एक, महापुरुषाचे महानिर्वाण. स्वाध्याय कार्याचा महामेरू उभा करून स्वाध्याय योगी परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले तथा पूज्य दादांनी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तीन या दिवशी या नश्वर जगाचा निरोप घेतला. तो दिवस दिवाळीतील लक्ष्मीपूजनाचा अमावस्येचा दिवस होता. याच पवित्र दिवशी महानिर्वाण करण्याची सत्पुरुषांची परंपरा पूज्य दादांनीही राखली. भगवान श्रीकृष्णांनी याच दिवशी देहत्याग केला. नचिकेताची याच दिनी यमराजाशी गाठ पडली. भगवान महावीर, स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या सत्पुरुषांनी याच दिवशी प्रयाण केलं. तोच पवित्र दिवस साधून परमपूज्य पांडुरंग शास्त्रींनी महानिर्वाणासाठी प्रस्थान ठेवलं. म्हणूनच त्यांचं आयुष्य म्हणजे ऋषितुल्य जीवनाचं अवतार कार्यच म्हटलं पाहिजे. निस्वार्थ बुद्धीनं परमेश्वराशी सर्वस्वी बांधिलकी ठेवून मानवमात्राच्या सर्वांगीण उन्नतीसाठी उभं केलेलं कार्य देवकार्य म्हणून ओळखलं जातं. एक आचार, एक विचार आणि एक उपासना पद्धती याचं आचरण करून धर्माधर्मातील काही कोटी जनांचा स्वयंशासित परिवार केवळ आपल्या प्रभावी विचारांच्या आधारावर निर्माण करणं ही गोष्ट अद्वितीयच म्हटली पाहिजे. भावभक्तीला कृतीभक्तीची जोड देऊन आणि माणसा माणसामधील दैवी संबंधाची जाणीव करून देऊन त्यातून निर्माण केलेली एक आदर्शवत जीवन प्रणाली आहे. ती माणसाचं भौतिक जीवन समृद्ध करते आणि त्याला सतकडे घेऊन जाते. कर्मकांडात अडकलेली भक्ती दादांनी कार्यरत केली. कृतीभक्तीतून माणसाचा सर्वांगीण विकास साधला. भावफेरी, भक्तिफेरीतून माणूस माणसाच्या जवळ आला. उच्च नीचता कमी झाली. भावनिक संबंध जोडले गेले. एक आदर्श सुसंस्कृत स्वयंशासित समाज अस्तित्वात आला. थोडा थोडका नव्हे तर काही कोटींचा. दादांचं कार्य बघण्याची इच्छा कुणी प्रदर्शित केली तर दादा म्हणत, माझं कार्य समजावून घेण्यासाठी बुद्धीबरोबर भावही हवा किंवा भावाबरोबर बुद्धीही हवी. केवळ भावानं किंवा केवळ बुद्धीनं ते समजणार नाही. माझं कार्य लॉजिकवर उभं आहे. दादांच्या या कार्याची व्यापकता फार मोठी आहे. केवळ मच्छीमारांसाठी किंवा आदिवासींसाठी केलेलं हे कार्य मुळीच नाही. शेतकरी, आगरी, वाघारी, सागरी, नागरी, कातकरी, देशी विदेशी, शिक्षित अशिक्षित या सर्वांची उन्नती साधणारं हे कार्य आहे. या कार्यात पूर्वाश्रमीचे अशिक्षित मागासलेले लोक आहेत, तसंच उच्च विद्याविभूषित शहरी बुद्धिनिष्ठ लोकही देशात आणि जगातल्या बहुतेक सर्व राष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहेत. ऐंशी टक्के तरुण या कार्यात आहेत. दादांच्या अद्वितीय संस्कार प्रणालीतून ते तेजस्वितेनं भारलेल्या अस्मितायुक्त समृद्ध भारतवर्षाची मुहूर्तमेढ रोवित आहेत.
आधुनिक जगताला पूज्य दादांनी शास्त्रीय मूर्तीपूजा दिली, त्रिकाल संध्या दिली. धर्माचा जीर्णोद्धार करून कृतीभक्तीचं अनोखं, तर्कशुद्ध, आदर्शवत स्वरूप त्यांनी समाजासमोर ठेवलं. रक्त बनवणाऱ्याशी असलेलं नातं समजावलं. दादांच्या या दैवी कार्याची व्यापकता समजावून देणं हा निरंतर अभ्यासाचाच विषय आहे. जिज्ञासू वृत्तीनंच ते यथोचित समजावून घेतलं पाहिजे. द्रष्टा महापुरुष कार्य करून जातो आणि त्याच्या अवतारी कार्याची जाणीव भविष्यात माणसाला होते. दादांनी स्वाध्याय रूपानं दिलेली मानवाचा सर्वांगीण विकास साधणारी जीवनप्रणाली समजून घेणं सांप्रत कालात महत्त्वाचं ठरणार आहे. ते समजावून घेऊन कृतीत आणलं तर तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. युगायुगात जन्म घेणाऱ्या या ऋषितुल्य व्यक्तिमत्वानं दोन हजार तीन सालच्या दिवाळीत महानिर्वाणासाठी प्रस्थान ठेवलं. ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्षावधी स्वाध्यायी जनांचा नारायण निघून गेला, लाखोंच्या जीवनात दीपोत्सव करून. पूज्य दादांच्या महानिर्वाणाची वार्ता समजताच लाखो लोक मुंबईकडे धावले. तत्वज्ञान विद्यापीठाच्या पवित्र भूमीत दीदींनी आणि रावसाहेबांनी पूज्य दादांच्या पार्थिवाला अग्नी दिला. तो क्षण अंतःकरण पिळवटून टाकणारा होता. तेव्हा उपस्थित असलेल्या लाखो जनांचं अंतःकरण हेलावून गेलं. मात्र अपरिमित दुःख होऊ नये, कुणी आक्रस्ताळेपणा केला नाही की कुणी शिस्त मोडली नाही. ज्या धीरोदत्त वृत्तीनं स्वाध्यायांनी संयम दाखवला त्याला तोड नाही. कारण त्यांच्या दृष्टीनं पूज्य दादांचा नश्वर देह तेवढा गेला होता, त्यांचं अस्तित्व संपलं थोडंच होतं. लाखोंच्या अंतःकरणात ते चिरंतन वास करणार होतं. परिशिष्ट दोन व तीन आहे, परंतु ते वाचत नाही. हे पुस्तक इथेच संपलं. हरिओम तत्सत.